नमस्कार, Just_Look News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News. हे चोर उचक्के किंवा कोणाच्या तरी संपर्कामध्ये असलेले किंवा कॉपी पुरवणारी माणसं नाही आहेत किंवा शाळा कॉलेजचा आवार नाही आहे. हा आवार आहे सिटी सर्वे ऑफिसचा आवार आहे हा. आणि सिटी सर्वे ऑफिसची ही मागची ही इमारत आहे आणि ही जी बोळकांड आहे आणि या ठिकाणी एक दोन गाड्या उभ्या आहेत आणि या ठिकाणी जी काही माणसं उभी आहेत ती कशासाठी उभी आहेत त्याचं मी तुम्हाला विवरण आता देणार आहे. हे आहे सिटी सर्वेचं ऑफिस, ज्या ठिकाणी फेरफार मिळतं तो हा हे ऑफिसचा भाग. ही जी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे ही असंच उगाचच किंवा गप्पा मारायला बसलेली नसून या ठिकाणी फेरफारचे उतारे मिळतात आणि फेरफारचे उतारे या ठिकाणी सिटी सर्वेचा हा जो ऑफिस आहे, ऑफिसचा हा जो मागचा भाग आहे, जंगल सदृश्य भाग, या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी लोक बाहेर उभे आहेत रस्त्यावरती त्या जंगलामध्ये आणि चोऱ्या माऱ्या करतात की काय अशा पद्धतीचं त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव मला दिसत आहेत की आपण काय चुकीचं काम करून तर इथं नाही उभं राहिलोय. आणि यांना मी ज्यावेळेला विचारणा केली तर त्यावेळेला ते म्हणाले की या ठिकाणी आम्ही आमच्या जमिनीचा फेर घेण्यासाठी या ठिकाणी उभे आहोत. हे अक्षरशः खाली त्या गाडीच्या खालच्या बाजूला इथे कोपऱ्यात कोनाड्यामध्ये बसलेले आहेत. अशा पद्धतीनं फेरचे उतारे या ठिकाणी भारतीय जनता भारत सरकारचं जे हे उपक्रम आहे सिटी सर्वे ऑफिस आणि अशा पद्धतीचं हे ऑफिस, हे बघा, हे आतलं हे ऑफिसचं हे दृश्य. या ठिकाणी एक अधिकारी आहे, ते काहीतरी कर्मचारी आहेत, ते इथे फेर देण्याचं काम करतायत आणि फेर देण्याचा हा जो आतला जो भाग आहे हे सगळे स्ट्रॉंग रूम आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचे रेकॉर्ड्स याच्या ठिकाणी जतन केलेले आहेत आणि या खिडकीतनं अक्षरशः लोकांना कागद मिळतात. म्हणजे आश्चर्य ही गोष्ट आहे की इतकं मोठं आपला देश आहे, मोठी लोकसंख्या असलेला हा देश असलेला आणि इतकं मोठं ऑफिस, हा जो मोठा ऑफिसचा जो प्रांगण दिसतो मागचा भाग आहे हा अक्षरशः त्या खिडकीतनं लोकांना सातबारा उतारा आणि फेरफारचा उतारा या ठिकाणी यांना दिलं जातं. म्हणजे प्रश्न असा आहे की हे बघा, कागद कोपऱ्यात ठेवलेला आहे आणि आतमध्ये कागद सुद्धा जात नाही आणि कागद तयार करून ज्या वेळेला हे कागद बाहेर येतात तर कशा परिस्थितीत हे कागद बाहेर येत असतील हा खूप मोठा प्रश्न आहे. हे शोधाशोध होतीये आणि त्या शोधाशोध झाल्यानंतर लोकांची कागद या ठिकाणी दिली जातात. तुम्ही किती दिवसापासून इथे आलेला आहात आणि किती दिवसापासून तुम्ही चक्रा मारत आहात?
3 दिवस.
किती दिवस झाले?
3 दिवस.
कशासाठी तुम्ही आला आहात?
फेर.
कुठला फेर आहे तुमचा?
वाकुडी गाव.
वाकुडी गाव. तर अर्ज कधी दिला होता तुम्ही?
परवा दिवशी.
अर्ज देण्याची प्रक्रिया इथनं झाली होती की कुठनं झाली होती? इथनंच. तुम्ही त्यावेळेला विचारणा नाही केली का इकडनं अर्ज द्यायचं कुठे, ऑफिस कुठे म्हणून? हा अशा पद्धतीचं ऑफिस असतं का हे?
इथंच अर्ज स्वीकारतात.
हा.
इथं सांगतात तुम्ही 4 घंट्यांनी या, 3 घंट्यांनी या.
दादा, तुमचं काही काम आहे?
फेर न्यायसाठी आलो.
किती दिवस झाले तुम्हाला?
मी आज सकाळी आलो.
सकाळी आलात. कुठला गट तुमचा? तुमचा भाग कुठला आहे? कुठनं आलात तुम्ही?
लांडगे पिंपळगाव.
फेरसाठी आलात?
हो.
हे इथं फेरसाठी बसलेले हे लोक तुम्ही बघतायत. अक्षरशः या ठिकाणी अशा पद्धतीनं जर खिडकीतनं जर काम होत असेल तर ही कल्पना केलेली बरी. मोफत कुठले काम नाही या ठिकाणी. पैसे घेतात, पैसे घेतल्यानंतर सुद्धा या ठिकाणी लोकांचे काम जर व्यवस्थितपणे होत नसेल आणि खिडकी योजना ही एक खिडकी योजना आहे की काय कळायला मार्ग नाही. हा बघा हा भाग किती घाण, याच ठिकाणी पाण्याचं जे पिंप ठेवलेलं आहे आणि तिथेच लोक थुकतायत, अक्षरशः घाण केलेली आहे. म्हणजे काहीही तारतम्य नसलेलं घाणेरडं ऑफिस अशा पद्धतीचं या ठिकाणी जर असेल. हा बघा हा केर कचरा आणि या केर कचऱ्यामध्ये आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत फक्त फेर घेण्यासाठी. काय त्यांची चूक आहे, शिक्षा कुठली आहे काही कळायला मार्ग नाहीये. हे बघा कचरा इतका घाणेरडा, इथेच थुकलेलं, इथेच सगळी घाण केलेली. आणि हा आहे सिटी सर्वेचा हा उतारा ज्या ठिकाणी भेटतो ते ऑफिस, म्हणजे याला म्हणतात सिटी सर्वेचं ऑफिस. समोरच एक मोठं तहसीलदार ऑफिस आहे, जिल्हा मध्यवर्ती प्रशासन विभाग आहे, इतकी मोठी इमारत आहे. असंख्य वरचे 3-4 मजले ही मोठी इमारत आहे. अक्षरशः वरचे 2-3 मजले हे पूर्णपणे मोकळे असतात आणि खाली काय घडतं काय चालतं याचं हे बोलकं उदाहरण म्हणजे हा तहसीलदार ऑफिसचा हा हे प्रांगण. समोरच आधार केंद्र आहे, तिथे पण लोक बाहेर उभे आहेत. गर्दी इतकी आहे की आपल्या चिल्यापिल्यांना घेऊन या ठिकाणी आपले पालकवर्ग आलेले आहेत आणि ते आधार केंद्रावरती अशा पद्धतीची गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. इतकं मोठं ऑफिस असताना सुद्धा या ऑफिसचा उपयोग काय आहे मला हे लक्षात येईना. इतकं मोठं या ठिकाणी दालन असताना एक छोटंसं एक कोपऱ्यामध्ये एक आधारचं सेंटर उघडलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्या आधार केंद्राचं म्हणजे आधार बनवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आधार बनवण्यासाठीची जी माणसं आहेत फक्त एकच टेबल आहे आणि तो एक टेबलवरती एकच माणूस आतमध्ये जातो. बाकीची माणसं सकाळपासनं रांग लावून अक्षरशः ताटकळत बसलेली असतात. ही लहान लहान मुलं अक्षरशः थकलेली, बावरलेली, तरी सुद्धा कोणालाही याची काही चिंता आहे नाही खंत आहे, कोणी याबद्दल काहीही बोलत नाही. इतका मोठा हा ऑफिसचा हा आवार, हे जे आपण बघतो हे आहे सिटी सर्वेचं हे ऑफिस, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अहिल्यानगर कार्यालय हे आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं Office of District Superintendent of Land Records Ahilyanagar.
हे इतकं मोठं ऑफिस आहे आणि इतकं मोठं ऑफिस असताना सुद्धा आतमध्ये जर आपण पाहिलं, हा पूर्णपणे पोर्च मोकळा आहे आणि या 4-5 खिडक्या आहेत. या खिडक्यातनं सिटी सर्वेचे जे दाखले आहेत, फेर आहेत, हे फेर या ठिकाणी अक्षरशः हा जो मागचा भाग आहे, मी ज्या ठिकाणी आता चाललो आहे हा मागचा भाग, बिल्डिंगच्या मागच्या भागामध्ये हे बघा हे दृश्य, इथे काही गाड्या महसूल विभागानं जप्त केलेल्या या ठिकाणी पडलेल्या आहेत आणि त्याच्याच मध्यभागी अशा बोळकांड्यामध्ये इथे सगळ्या घाणेरड्या वातावरणामध्ये, घाणेरड्या स्थितीमध्ये लोकांचे फेर या ठिकाणी दिले जातात आणि अक्षरशः या ठिकाणी लोक रांगा लावून, म्हणजे इथे पण रांग लागलेली असते आणि फेर यांना कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये ते असतात. अशा पद्धतीनं हे बघा हे कार्य आहे. हे आहे आपल्या भूमी अभिलेख रेकॉर्ड ऑफिस यांचं हे कार्य. पैसे देऊन सुद्धा खिडक्यांमध्ये उभं राहायचं आणि अक्षरशः लोकांना ताटकळत ठेवायचं, कागद आतमध्ये त्या खिडकीतनं टाकायचे, पैसे द्यायचे आणि आपला फेर घ्यायचा आणि चालतं व्हायचं. अशा या घाणेरड्या स्थितीमध्ये, घाणेरड्या वातावरणामध्ये हे फेर घेण्याचं काम, फेर बनवण्याचं काम या ठिकाणी होतंय. मी Just Look News साठी सुफी सय्यद, अहिल्यानगर.